नमस्कार, great bhet with gayatri मध्ये मी gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संतश्रेष्ठ nivruttinath maharaj यांची पालखी त्र्यंबकेश्वर येथून 10 जून रोजी निघाली. आपल्यासोबत पालखीचे विश्वस्त आणि पालखी प्रमुख आहेत. सर, काय सांगाल, कसा अनुभव आहे आणि किती वर्षांपासून तुम्ही पालखी करताय?
यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु संत श्रेष्ठ श्री nivruttinath maharaj आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत आपली वारी घडावी अशा प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक इच्छा असते आणि त्याच इच्छेही एक पूर्ण व्हावा, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ या नायाप्रमाणे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं पालखीचं प्रस्थान 10 जूनला त्र्यंबकेश्वरवरून झालं आणि दरमजल दरमजल करत करत आज आपल्या या sinner तालुक्यामध्ये आणि 6व्या दिवसाच्या मुक्कामाच्या दिशेने आपण सर्वजण मार्गक्रमण करत आहात. असंख्य वारकरी, या वारकऱ्याला कुणी पत्र पाठवत नाही, निरोप देत नाही, कुणाचं या ठिकाणी आमंत्रण नसतं, पण न आमंत्रण देता या वारीमध्ये प्रत्येक जण वारकरी निष्ठेने, भक्तिभावानं, एक आनंदाने हा वारकरी मार्गक्रमण करत असतो. फक्त एकच द्या विठुरायाच्या चरणावर मी कधीतरी नतमस्तक होईल आणि या महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी असेल, कष्टकरी असेल, वारकरी असेल, ही सर्व सुखानं ठेव, हीच एक वारकरी मनामध्ये एक इच्छा घेऊन या पंढरीच्या दिशेने हा एक 350, 400, 500 किलोमीटरचा जो अंतर आहे तो अंतर फक्त राम नाम या ज्ञानोबा तुकाराम महाराजांच्या गजरामध्ये हे मार्गक्रमण करत असतात.
नक्कीच, जेव्हा वारीला जातो तेव्हा अनेक अडचणींना देखील कधी कधी सामोरे जावं लागतं, त्यामुळे प्रशासनाकडून कशी मदत होते?
या ठिकाणी अनेक अडचणींना याच्या अगोदर सामोरं जावं लागायचं, पण आज अनुकूलता या वारकरी संप्रदायासाठी आहे. या शासन दरबारी अनेक मागण्या संस्थांच्या माध्यमातून मांडल्या जातात आणि त्याच मागण्या यावर्षी मागच्या वर्षाप्रमाणे याही वर्षी पूर्ण झाल्यात. जे मोबाईल टॉयलेट असेल, हरितवारी असेल, निर्मल वारी असेल, असे पाण्याची टँकरची व्यवस्था असेल, पोलीस प्रशासन असेल, सुरक्षेच्या दृष्टीने सर्व अशा उपाययोजना शासनाच्या माध्यमातून तात्काळ केलेल्या गेल्या आहेत आणि त्याप्रमाणे वारकरी आमचा समाधानी आहे. बघा, मागच्या वर्षाप्रमाणे वारकरीच्या ज्या दिंडी होत्या त्या दिंडी प्रत्येक दिंडीला शासनाच्या माध्यमातून 20,000 रुपयाचं अनुदान दिलं जायचं. याही वर्षी कालच शासनाने त्यामध्ये GR काढून ते अनुदान लवकरात लवकर अदा करण्यात येणार आहे असा विश्वास सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितला आहे. आणि ज्यावेळेस आमच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली त्यावेळेस जेवढ्याही सूचना सांगितल्या, आम्ही ज्याही सूचना सांगितल्या त्यावर हे सरकार वारकऱ्यांचं आहे आणि वारकऱ्यांच्या सरकार या वारकऱ्यांकरता सरकार कटिबद्ध आहे असं फडणवीस साहेबांनी जो आम्हाला शब्द दिला आणि तो आज कुठेतरी पूर्ण करताना दिसत आहे. प्रत्येक गावामध्ये जाताना त्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप असेल, वारकऱ्यांकरता रेनकोटची व्यवस्था असेल, रस्ता व्यवस्था असेल, सर्वच व्यवस्था शासनाच्या माध्यमातून अतिशय योग्यरित्या पार पाडल्या जात आहेत.
नक्कीच, दरवर्षी 2 बैलजोड्या असतात, यंदा आणखीन एक बैलजोडीची भर पडली आहे.
दरवर्षी 2 बैलजोड्या असतात आणि जर दोन बैलजोड्या असताना थोडंसं नियोजन करत आपण या एक ठिकाणी एक बैलजोडी वाढवली, अंतर जास्त असतो, एका बैलजोडीला आराम व्हावा एक विचार करून तो विचार संस्थांनी विचार केलेला आहे आणि त्याप्रमाणे 3 बैलजोडींचं 2 अश्वांचं नियोजन दरवर्षाप्रमाणे एक एक बैलजोडी आपण तयार केली आहे. परंतु जर वारकऱ्यांचा विचार करून आपण तसा विचार केलेला आहे. त्यावर अतिशय भाविकांच्या बाबतीत म्हटलं तर माझा वारकरी कुठल्याही प्रकारे सुविधा, सोयी सुविधा असेल, व्यवस्था असेल, त्या व्यवस्थेचा कधीच विचार करत नाही आणि त्या भाविकाला फक्त देवाची एक आस आहे.
भाविकांचा कसा प्रतिसाद आहे यंदा?
त्या कळस बघितल्यानंतर तुका म्हणे मोक्ष देखील या कळस, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा कळसाचं दर्शन जरी झालं तरी पांडुरंगाच्या चरणावर लीन झाल्याचं समाधान वारकऱ्यांमध्ये असतं.
नक्कीच भाविकांना आणि शासनाला काय तरी आवाहन कराल?
भाविकांनी फक्त शासनाचे जे नियम आहे वारकरी संप्रदायामध्ये, आपण या वारकरी संप्रदायामध्ये जो वारकरी आहे तो अतिशय शिस्तप्रिय आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये एक विशेष सांगितलं जातं, पाया पडती जन एकमेका, कोणी मोठा नाही कोणी लहान नाही, सर्व एक समान असतात आणि एक समान असून एक वारकरी संप्रदायाची वारी ही एक समरस्येचं प्रतीक आहे. प्रत्येक व्यक्ती स्त्री पुरुष भिन्नता असते, जाती धर्माचा विचार नसतो, फक्त एकच आहे, हा माझा वारकरी, हा माझा लहान भाऊ आहे, बहीण आहे, अक्का आहे, मामा आहे, काका आहे, आई आहे, बहीण, याप्रमाणेच त्याचं एक नातेसंबंध असतात आणि वारकरी त्या अनुषंगाने त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये त्यांनी सर्वांनी त्या पद्धतीची काळजी घ्यावी. वेळोवेळी आपल्याला आम्ही जी सूचना देतो त्या सूचनेचं पालन करावं आणि शासनाने आम्हाला दररोज ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या ज्या सोहळ्याला जी सुखसुविधा दिल्या जातात त्या सुखसुविधा ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्या 10 पालख्यांमध्ये आपली 4 नंबर क्रमांकाची पालखी आहे आणि त्यालाही या पालखीला त्या सुखसुविधा देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा ही शासनाकडे माफक अपेक्षा आहे.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.